DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमधील जिल्हा परिषद आणि इतर आस्थापनांमधील 58 प्राथमिक शिक्षकांना नाशिक मनपाच्या शाळांमध्ये एकतर्फी समायोजन केल्याप्रकरणी नाशिक महापालिकेचे शिक्षणाधिकारी BT Patil यांचा पदभार अखेर मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी काढून घेतलाय. तर गोदा संवर्धन कक्षाचे उपायुक्त नितीन पवार यांच्याकडे प्रभारी कार्यभार सोपवण्यात आलाय. महापालिकेच्या शाळांमध्ये एकतर्फी समायोजन केल्या प्रकरणात अनियमितता झाल्याचं मान्य करत या प्रकरणाची अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली समितीकडून चौकशी सुरू करण्यात आली होती. या समितीला 15 दिवसांमध्ये चौकशीचे आदेश देण्यात आले होते. दरम्यान यामध्ये BT Patil यांची तात्काळ बदली करण्याचे आदेश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधिमंडळ नगरविकास मंत्र्यांच्या वतीनं दिल्यानं अखेर सोमवारी BT Patil यांचा पदभार काढून घेण्यात आलाय. दरम्यान प्राथमिक शिक्षण विभागात कार्यरत शिक्षकांची एका शाळेतील सेवा ज्येष्ठता डावलून सर्रासपणे मनमानी पद्धतीनं 12 महिने केलेल्या बदल्या, मुख्याध्यापक पदोन्नती सेवा ज्येष्ठता डावलून केलेली अनियमितता याचबरोबर अन्य समस्या सोडवण्याच्या हेतूने संघटनेद्वारा अनेक वेळा लेखी निवेदन देऊन आणि प्रत्यक्ष भेटून संबंधित सर्व कर्मचारी वर्गासोबत चर्चा आणि तक्रार करूनही संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून कोणतीही दाद मिळाली नसल्याची तक्रार पाटील यांच्या विरोधात करण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर त्यांचा पदभार काढून घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.